नाही नसता मग हे राज्य परदेशातलं राज्य एक असं होईल आणि राज्यात जे अमरणोपोषण सुरू आहेत ते त्यांनी थांबवावेत दुसरी गोष्ट आपण निघालो होतो आपण माग सरकत नसतो कारण आपण मराठी पण त्यांनी शेवटी हार मानली आणि पोलिसांच्या माध्यमातून रस्ते थांबवले त्यांनी एस आर पी पोलीस सगळे लावून परंतु आपण त्यांचा सन्मान केलेला आहे आज आपण पुन्हा अंतरवालीच्या ठिकाणी येऊन आपलं शांततेत अमरणोपोषण सुरू आहे आणि न्यायालयाचा मान ठेवून आपण सलनसुद्धा सुरू केलेली आहेत आणि त्यांचं स्वरूप आहे एकदम जसं पोलीस म्हणतील तशा पद्धतीने सुरू आहे तो म्हणतो तसं नाही अजिबात नाही आणि माझं एक, एक सांगणं आहे आज विशेष करून या अंतर्वाली गावातून पत्रकारांच्या बांधवाचं माध्यम माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसनी आणखीन तरी लोकांची नाराजी अंगावर घेऊ नये आणखीन तरी सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी करा आज आधीवेशन सुरू होत आहे आज पहिल्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेऊन तुम्ही अधिवेशनात सगळ्या सोयाऱ्यांचं घ्या आणखीन लांबू नका गुन्हे ठरल्याप्रमाणे मागं घ्या हैदराबादचं गॅजेट तुम्ही घ्या तुम्ही कितीही दडपण आणलं दबाव आणला तरी या मागणीपासून ना। मी तसं भरही हटणार नाही हे जाहीरपणानं सांगतो आणि माझा मराठा समाजही हटणार नाही फक्त मराठे अडचणीत आणले नाही पाहिजेत हे आंदोलकाचं काम असतं त्यांना अडचणीत मला येऊ द्यायचं नव्हतं आज आणि रात्री पण म्हणून मी मराठ्यांचं गनिमिकावा म्हणूयात किंवा आपल्या विचाराची हुशारी म्हणूयात आपण बरोबर त्यांनाच हरवलेला आहे आणि तोच हरलेला आहे त्यांनी दार उघडे ठेवायला पाहिजे तो पा मी निघालोच आणखीनही सांगतो पुन्हा एकदा आणखीन तुमच्या हातातून तुम वेळ गेलेली नाही सगळ्या सोयऱ्यांची तुम्ही अंमलबजावणी करा मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका ही माझी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती शब्द वापरला आहे मराठा ही लाट नाराजीची तुम्हाला परवडणारी नाही आणि माझ्या उपर्शनाबद्दल मी आज पाच वाजता अमरण उपोषणाबद्दल गावकऱ्यांना बोलून घेऊन गावकऱ्यांशी चर्चा करून मार लागलेल्या माता मावल्यांशी चर्चा करून मी आज पाच वाजता निर्णय घेऊन पुढील काय विषय त्याच्याबद्दल निर्णय घेणार इंटरनेट सेवा बंद करण्यात आलेली आहे नाही आता सत्ता हातात असल्यावर तसंच होतं इंटरनेट सेवा बंद होणार पेट्रोल पंप रात्री डिझेल बंद होते आमच्या गाड्या पेट्रोल पंपावरच जवळपास अडीच अडीच तीन तीन हजार गाड्या आमच्या पेट्रोल पंपावर लटकाल्या होत्या आणि आमची ही पेट्रोल लय झाले तर पैठणपर्यंत गेले असते डीजेला गाड्याची कारण आमच्या तरी कोणत्या गाड्याने टाकून आणलेली होती आम्ही अचानक निघालो होतो त्याच्यामुळं आमचीही काही तयारी नव्हती आणि लोकांचे खूप हाल झाले असते लोक पाय चालत होते इथून तिथपर्यंत भांबिरेल जाऊस तर रात्रीचे आठ वाजलेले आहेत आम्हाला म्हणजे लोकांचा विचार करावा लागेल प्रत्येक वेळेस हट्टा पाहिजे समाज अडचणीत नाही आला पाहिजे आणि मी योग्य निर्णय माझ्या समाजसाठी घेतलेला आहे आणखीन दिवस गेले नाही छत्रपती शिवाजी महाराज सांगतात एखादा किल्ला जिंकायचा ना सगळा अंदाजा घेऊन जिंका अचानक आडमुटपणात गेला आणि तो जर कामी आला तिथं धारातीर्थी पडला तर या स्वराज्याची हानी होणारे एक एक मावळा गरजेचा आहे तोच मावळा जर कामी नाही आला धारातीर्थ नाही पडला तर तोच मावळा थोडं पुढं मागं पुढं सरकून किल्ला जिंकून दाखवे तसे हे मराठी पुन्हा किल्ला जिंकून दाखविणारे वेळ काळ ओळखायला लागतो आणि शहाणपणाची भूमिका घेऊ काल तुम्हाला वेळ काळ लक्षात आला नाही का मग ता काल तुम्ही जे अशा पद्धतीची भूमिका घेतली त्यानंतर महाराष्ट्रातले अनेक लोक मुंबईकडे निघाले त्यांना आता परत लागलं तुम्हाला काल वेळ काळ लक्षात आली नव्हती का ती भूमिका घेताना त्यांनी दरवाजे उघडे ठोलते ना आणि लोकांची काय चूक आहे सोळा दिवस झाले इकडे लक्ष द्यायला वेळ नाहीये लोकांची काय चूक आहे वेळ काळ त्यांना त्या लक्षात द्यायला पाहिजे होतं आम्ही किती वेळ ऐकायचं न्यायालयाचं ऐकलं आम्ही सलाईन घेतल्या तुम्ही रात्रीत निर्णय बदलता कसं काय वेळ काळ ऐकायचं आम्ही कारण बी सांगतो लगेच तुमच्या प्रश्नाला न्यायालयाने तेरा तारीख दिली होती अचानक बावीस घेतली गुन्हे दाख शांततेत रस्ता रोको झाले पाहिजे झाले का नाही राज्यात गुन्हे का दाखल केले काल मग काय वेळ काळेचा विचार करावा आणि आम्ही आमच्या पद्धतीनं योग्य शांततेत चाललो होतो कुठं काही केलं का आम्ही नाही केलं मुंबई हक्क नाही का आम्हाला ना हक्क मागायला जायला तुम्ही दरवाजे उघड ठेवले तर आम्ही निघालोत तुम्हाला अडवायची काय गरज मग आणि आम्ही वेळ का ओळखेला ना पुन्हा लढू ना दिवस थोडे गेलेत बस आज हातात आहे म्हणून इंटरनेट बंद करताल तुमच्या हातात पेट्रोल पंप आहेत बंद करताल शेवटी जनताच मालक ही का नाही राहणार का चुकीचा केलाय मी बदल करा आम्ही आमची नाराजी काढून टाकू शब्द तुमच्या प्रश्नाला उत्तर सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी करून टाका आमचे नाराजी मागे शब्द घेत होता आम्ही बघा घेतो का नाही समाजाला मिळाल्यावर मोठेपणात काय हरकत आहे नाही तर मंग नाही मग तुम्हीच घरून आणता आता तुम्ही सिद्धच केलं आडून तुम्ही खरोखर येऊ द्यायला पाहिजे होतं आणि सागर बांगल्यावर स्वागत करू म्हणले तुम्ही करायला पाहिजे होत तुम्हाला त्याचा वेगळा अर्थ धरला असेल तुम्ही इतके लाखात येत का कुठे तितेत माहीत नाही हे जे तुम्ही अंदाजा लावला होता तुम्ही चूक केली तुमचं नाव सागर बंगला उघडा ठेवला असतात आणखीन मोठं झालं असतं मुख्यमंत्री बोलताना असं म्हणाले की मी मुख्यमंत्री असल्याचा कुठेही युगो न ठेवता मी जरंगे पाटलांच्या आंदोलनाला गेलो त्यांना भेटलो आणि त्यांच्या मागण्यासुद्धा पूर्ण केल्या मग नंतर ए बी सी डी अशा मागण्या वाढत गेल्या मात्र हे करताना मी युगो ठेवला नाही असं त्यांचं म्हणणं आम्ही कुठं म्हणलो मुख्यमंत्र्यांनी युगो ठेवला आम्ही म्हणलो नाहीत आम्ही प्रत्येक याच्यात बाईटमध्ये आमचं एक देऊ शकते तर शिंदे साहेबच देऊ शकतात पण ते जर त्याचं ऐकून स्टेटमेंट बदलत असली त्याला आम्ही काय करावं आम्ही कोणत्या दिवशी म्हणलोत किती देणार नाही म्हणून अन्याय म्हणून रोखायचं म्हणून गुन्हे दाखल करणार म्हणून तुम्ही आमच्या रात्री लोक उचल ना हे कुठे शिंदे शोभतो आहे मग शिंदे साहेबांबद्दल कोणते एक बरे शब्द आहेत आणि फडणवीस साहेबांबद्दल तरी कोणचे आहेत पहिल्या वेळेस त्यांनी हल्ला केला होता त्याच्यानंतर आजपर्यंत आम्ही काय बोललो नाही आता तुम्ही डावं टाकायला लागला आणखीन तरी बंद करा तुम्ही आणखीन तरी डाव बंद करा तुम्हाला वाटत असेल मग हे माघारी फिरलेत आणि पुन्हा डाव चालू करू आता चूक करू नका पूर्वी आंतरवालीत केलं तर ते पुन्हा घडून आणू ती चूक करू नका तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला वाटत असं आम्ही आमच्या सुखी सुविधा नव्हत्यासोबत पाय होते याच्यासाठी मागं फिरलोत आणि पुढं तुम्ही सोळा सतरा हजार उभा केलेत आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून माघारी आलो आलोत पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही अंतरवालीची पुन्हा ते पुन्हा करायचं स्वप्न बघू नका होय झालं ते माग झालंय आता आता बार बार त्याला फडक पडू नका गुलाबी गुलाबीनं तुम्हाला आणखीन सांगतो तुम्हाला सगळ्या सोयरींची अंमलबाजवून करायचं माग लागा पहिली मागची सगळी नाराजी समाजावरची धुवून जाईल हो हे सुद्धा शब्द माझा लक्षात ठेवा हो। पण तुम्ही असंच करत राहिलात तर ही लाट <coughs> ही लाट नाराजीची अशीच वाढत जाणार आहे दिला होता आणि राष्ट्रवादीच्या आपले राजेश टोपे आणि इतर नेत्यांसोबतचे फोटो देखील त्यांनी काल पत्रकार परिषद घेऊन सर्वांना दाखवलेले आहेत त्यांच्यावर काय बोलायची गरज नाही आता माणसं काय असतं ट्रॅप मध्ये गेल्यावर माणूस काय करतो का अरे ते जसा जसा संविधानिक आधार कार्य राष्ट्रवादी शिवसेना भाजप काँग्रेस हे असले कुठे चाळे काढीत असतात का समाजाच्या मधी पाडायला समाजात मिळायला लागलं तर विष कालायला आणि ते बी मराठ्यांच्याच पोरा जा मला काय बोलायचं नाही त्यांच्यावरती त्यांचं चालू द्या त्यांचं चालू द्या आमचं फक्त यांना सांगणं आहे तुम्ही हे डावं बंद करा हे पोरं जमा करणं त्यांना बोलायला लावणं फडवणी साहेब आणखीन तरी थांबवा हो तुम्ही आणखीन तरी शाने व्हा थांबवा हे सगळं तुम्ही एक एक माणूस जो धरून नेताय आणि त्याच्याकडून मीडियाच्या माध्यमातून बोलून घेत आहे एवढं व्यासपीठ उभं व्हायला आम्हाला एकोणीसशे एकोणीस वर्षे गेले एका मिनटात यांना एवढा उपलब्ध करून द्यायला लागलात तुम्ही चॅनलचे व्यासपीठं सोपी गोष्ट नाही तुम्ही आणखीन तरी शानेवा आणखीन बी वेळ गेलेली नाही जरी पोलिसाच्या हाताने थांबवलं असलं तरी तुमच्या डोक्यातला गैरसमज तुम्ही काढा तुम्ही आणखीन तरी लोकांचा वापर करू नका याला धरून आण त्याला मीडियात घ्यायला लाव त्याला धरून आण मीडियात बोलायला लाव याने तुमचं राजकीय करिअर घडणार नाही मराठ्यांची नाराजीची लाट अंगावर पुन्हा घेऊ नका मी माझा तर पाच वाजता निर्णय घेणारच आहे आता अमरण उपोषणाचा तुमच्या काही सहकार्याला रात्री ताब्यात घेण्यात आलेला आहे चार घेतलं गृहमंत्री सोडतील ना गृहमंत्री सोडतील काय तुमची भूमिका लागल काहीच केलं नाही कोणी तुम्ही अन्याय नाही करू शकत मराठ्यांवरती अजिबात नाही करू तेच सांगितलं त्यांना तुम्ही ह्या पत्रकार परिषदा राज्यात घ्यायला होता एक एक जमा करून हे बंद करा हे अटक करायचे बंद करा तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलेत कालच्या याच्यात तेही बंद करा आणि सगळ्या सोयऱ्याच्या मागे लागा त्याच्यात काय करता येईल हे मराठ्यांशी आंदोलकांशी बोलून तोडगा काढा ही का का थोड्या का। दिवस आता सत्ता पुन्हा मराठ्यांची नाराजी अंगावर घेऊ नका तुम्ही शहा असताना तर तुमच्या हातातून दिवस गेलेले नाहीत नाराजी धुवून जाईल सगळ्या सोयऱ्यांच्या मागं लागा लोक अटक करायच्या मागं लागाल आणि माझ्या विरोधात हे एक एक गोळा करून मीडियाच्या माध्यमातून आरोप करायला लागल तर तुम्हाला आणखीन की नाराजीची लाट रोखणार नाही मग पाटील असं बोललं जाते की तुम्ही राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाच्या सपोर्टिंग आहात पक्षाचं काम काल तुम्ही त्याच्याविषयी काहीच बोलला नाही बोलला संबंधातून आम्ही कालच सांगितलं मीडियाच्या बांधवात मी कोणत्याच पक्षाला गिनीत नाही मी मराठ्याला गिनीतो याच्यापेक्षा काय बोलायला पाहिजे आणि सपेटून फेपटोच काय संबंध आहे दाखवा ना क्राईम ब्रँच तुमच्या हातात हे नेट तुमच्या हातात हे एखादा फोन आलेला एखादा मला तर आधी म्हणले फडणवीस साहेबांचाच मला ही आहे पाठबळी नंतर म्हणले एकनाथ शिंदे साहेबाचं नंतर म्हणले शरद पवार साहेब नंतर म्हणले उद्धव ठाकरे साहेबांचं नंतर म्हणले राज ठाकरे साहेबाचं नंतर म्हणले बच्चू कडूंचंच हे त्याच्यानंतर म्हणले काँग्रेसचंच हे काहीच नाही निघालं ना हे आरोप करावं लागतात एकच उदाहरण देतो थांबतो साष्ट पिंपळगावच्या वेळेस आंदोलन उभा राहिले त्यावेळेस म्हणले भाजपचा सपोर्ट कारण त्यावेळेस महाविकास आघाडीच्या विरोधात मी बोलत होतो दनात दन कसलाच विचार नाही केला आज यांची सत्ता आहे आता म्हणते त्यांचं आहे असं शक्य आहे या फरक बघा दोन्हीला वाजविलं याचा अर्थ मी समाजाचा आहे आणि राहणारे मेलो तरी राहणारे त्याची काळजी करायची गरज नाही फडणवीस साहेब आणखी सावध व्हा ना ते आपला विरोध आहे पहिल्यापासून आजच नाही आताही सांगतो पुन्हा एकदा प्रेसच्या माध्यमातून साखळी उपोषणा गावागावातले आपला मूलभूत अधिकार आहे कायद्याने दिलेला धरणे आंदोलन सुरू ठेवा राज्यभर आपण आपल्या गावात जाळपोळ उद्रेक नाही त्याचं समर्थन आपण करत नाहीत कधी केल्याला सुद्धा नाही कालही जाताना सुद्धा मी इतकं असतानाही सांगितलं होतं बाकीच्यांनी शांत राहायचं मी एकटा जाणार आहे आताही सांगतो इथंही उद्यापासून सकाळी उपोषण सुरू होणारे रोज चार जण इथं बसणार आहे आणि माझ्या उपोषणाबद्दल मी ग्राहकवाऱ्यांना माता माऊल्यांना विश्वासात घेऊन आज पाच वाजता माझ्या अमरून उपोषणाचे सुद्धा बद्दल चर्चा गावकऱ्याशी करून निर्णय घेणार आणि

याच्यानंतर ओळखून घेत जा कसे तुम्ही वरच्या टोकापर्यंत जायचा तर राजकारणात असली विषय तुमच्या डोक्यात विचार ठेवल्यावर तुम्हाला मुख्यमंत्र्याची मी सांगतो ना मुख्यमंत्र्याची ती सुद्धा येणार ना बारा दिवसापासून कोणाचा प्रश्न त्याला विचार म्हणा ती बारा तेरा दिवसापासून इकडे आहे ना मा घरी म्हणल्यावर माझ्या मला कोणीतरी सांगतं हे खरंय मी मला सांगतो स्वतः आणि माझा मराठा समाज माझा मालक आहे मी मराठ्यांचा मालक नाही मी त्यांसाठी करणार शेवटच्या क्षणापर्यंत प्रत्येक शब्दाला सांगतोय मी आणखीन वेळ गेलेली नाही मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीसनी शहाणं व्हायचं मराठ्यांची लाट अंगावर घ्यायची नाही नाराजीची आणि हे बंद करायचं आता प्रेस घ्यायचे घोषित करणार होता त्यांनी त्यांनी तुम्हाला फसवलं किंवा काय काय केलं किंवा मध्यस्थी केलं त्यांची तुम्ही कधी घेणार घेऊ ना आता घेऊ आणखीन आम्हाला मला आहे हे लवकर करतील नाही केलं तरी एकदा धडका घेऊन आंदोलन संपल्यावर तुम्हाला नावं देईन म्हणलं तुम्ही सेपरेट प्रेसच त्यांसाठी ते नावच लय मोठे मी उघडे करणार आहे खरं सांगतो मला मी एडपट आहे हा मी मी नाव उघडे करणार मी कोणाचाच मुला याचा ठेवत नाही हुकला ते हुकला की मी मध्ये आणतोच आपण आप बोललो काही सोडतच नाही जे आहे ते आहेच खरं आणि खरं बोलल्यामुळेच तर त्रास आहे आणि खरं बोलल्यामुळेच माझा समाज त्यांना त्रास आहे पण माझा एकीकडून मला आडमूट करायचा नाही आणखी शिंदे साहेबांनी आणि फडणवीस साहेबांनी वेळ घालू नाही पत्रकार परिषद विरोधात घ्यायला लावून आणि खोट्या केसेस करू मराठ्यांची नाराजी अंगोर घेऊ नका सगळ्या सोऱ्यांच्या कामाला लागा तुम्ही बघतो तुम्ही मागणी एकदा मांडली की तुम्ही मागे पाऊल घेत नाही तुम्ही वेळ दिला की मागे पाऊल घेत नाही तुमचा एक हाती पाण्याचा आरोप तुमच्या अनेकदा झाले पण आज चक्कर तुम्ही मुंबई जाण्यासाठी पाऊल मागे घेतली तुम्हाला आंदोलनाचा वेगळ्या पद्धतीने चालवावं वाटतं पुढं जाताचे आहे ना ना पंधरा सोळा हजार उभा केलेत आणि लोक रात्री आम्ही वापस पाठवलेत हो तयारीने यायला तुम्ही साक्षीदार आहेत उठला असेच गेलेले लोक पायी चालते त्यांचा विचार करायला लागल इथून दहा पंधरा किलोमीटर पायी चालले एका दिवसात दहा पंधरा किलोमीटर माणूस चालू शकत नाही ते एक ते सहा सात वाजेपर्यंत एवढं चाललेत दमलेत लोक त्यांना जेवंत पाहिजे का मुंबई जायचं म्हणजे का लगे मग तसं जायचं का त्यांच्या सुविधा नव्हत्या आणि रात्रीच करणार होती पण हे अपेक्षितच होत ना की पोलीस तुम्हाला अडवतील <laughs> तुम्हाला अडवलं जाईल आपण त्यांनी तुम्हाला माहिती होत आपण त्यांनी चॅलेंज दिलं ना बीड मध्ये ज्यावेळेस सभा घेतली त्यावेळेस तुम्ही सांगितलं की समाजाला वेळ पाहिजे काल तुम्हाला का नाही कळलं अहो त्यांनी गुन्हे दाखल केले राव मग हट्टीपणाची होती काय संबंध हट्ट्याचा त्यांचा हट्टी होता का मग गुन्हे दाखल करायचा न्यायालयाचा त्यांना सन्मान ठेवायचा नाही मग न्यायालय म्हणलं कुठे उद्रेक करायचा नाही शांतते रास्त्रो झाले की नाही शांतते रास्त्रो कशाला गुन्हे दाखल केले मग कालची कृती तुमची हट्टीपणा त्यांची नाही का मग त्यांनी कशामुळे गुन्हे दाखल केले त्यांना चिघडायचं एक का वातावरण काय कराय गुन्हे दाखल करा शांततेत कोर्टाचा सन्मान ठेवला ना मराठ्यांनी काय करायचंय सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करायची काय करत नाही हे हट्टीपणा त्यांचा आधी सुद्धा त्यांनी काढी मी काढी हे हट्टीपणा तुमचा बाकीच्या तुम्हाला हरकती वाचल्या नाही आणि ह्या हरकती वाचायच्यात का तुम्हाला पंधरा वर्ष गॅजेट घ्यायला किती वेळ लागतो तुम्हीच आमच्यावर हल्ला केला इथं आंतरवाली गुन्हे घ्यायला पाच महिने लागतात माग हट्टेपणा नाही का तुमचा बी मराठ्याच्या विरोधात तुमचं चालतं आणि आम्ही सोळा दिवस पुस केला तर हट्टेपणा म्हणते सोळा दिवस वाट बघितली तुमचे तुम सोळा तुम दिवस तुम। हे न्याय देता तुम्ही सरकार मी राज्यातल्या मराठ्यांना सांगतो शांत ते आंदोलन सगळ्या सोयरीच्या अंमलबाजून होणार काळजी करू नका फक्त मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस व्हा हे बाकीचा गुन्हे दाखल करायचं पुढे मीडियात बैठा द्यायला लावायच्या कार्यकर्त्याच्या हाताने पैसे पुरून हे बंद करा नाराजी ओढून घेऊ नका आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागा लागा आणखी नाराजी धुऊन जाऊ शकती नसता घोडा मैदान जवळ बघू ना पाच वाजता सगळंच आत्ता काय मला पाच वाजता चर्चा करणं आहे माझ्या लोकांशी बोलणं आहे आणि आमदार खासदार येते का दिवशी लावलंय तीने ते बी आमचं पुढे ढकलणार मग ते नाही येणार तर आमचे मथाऱ्या माणसं कशाला गोळा करणार आम्ही नाही करणार मी सगळी पाच वाजता माझी भूमिका मांडणार आहे आम्हाला शांतता ठेवायची राज्यात आणि आत्ता आम्ही शांतता ठेवलेली गृहमंत्र्यात जबाबदारी होती आत्ता शांतता ठेवून आम्ही जनता म्हणून ठेवली कोर्टाच्या सुद्धा हे लक्षात येत आहे एवढा मोठा समाजात माणूस एकटा पडत नसतो फक्त गृहमंत्र्यांनी मनातला गैरसमज काढून टाकणे महागारी गेलेत म्हणजे काय आता याचं परिवर्तन उलटं करा पर्याय देतो सगळ्या सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मागं लागा नाराजी धुवून जाईल हे डोक्यातून काढून टाका माघारी गेल्या म्हणजे काय झालं बारीक छोटासा समाज असता ठीक होतो शेवलय मोठा आहे हे रोखणं सोपं नाही मग तुम्हाला चान्स आहे तुम्ही सगळ्या सोयऱ्यांच्या मागा लागा आमचा आम्हाला द्या आमची तुमची काय दुश्मनी नाही सरकारची आम्हाला आमच्या जातीसाठी पाहिजे आमचं आम्हाला द्या आमचं आंदोलन बंद होतंय चला धन्यवाद कालपर्यंत काल प्रत्येक तुमच्या शब्दाला मान देणारे शब्द नाही पलटू शकत त्यांना पलटवता येणार नाही नाही तर मराठ्यांचा त्यांच्यावरचा विश्वास उडल ते पलटू शकत नाहीत त्यांना दोघांना चान्स आहे आणखीन पण कालचं वातावरण हे आम्ही शांत ठेवलंय थे आजचं सुद्धा सगळ्या सोयाऱ्यांची अंमलबजावणी करण्यासाठी दोघांनी कामाला लागा आणि आमचं आम्हाला द्या आमचं आंदोलन बंद होतंय आमचं आम्हाला जर नाही दिलं तर आंदोलन कसं बंद होईल तुम्ही मराठ्यांची नाराजी धुवून आणखीन काढू शकता आणखीनही तुम्हाला मराठी डोक्यावर घेऊन नाचू शकते तुम्ही ठरल्याप्रमाणे करा तुम्ही सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या गॅजेट घ्या गुन्हे मागं घ्या समितीला काम करायला लावा या चार गोष्टी करा मराठी आणखीन तुम्हाला डोक्यात घेऊन नसते तुमच्यावरचा राग कमी करा नाराजी मराठ्यांची कमी करा तुम्हाला संधी मिळाली शंभर टक्के संधी मिळाली तुम्हीच सोनं करा आणि मराठ्यांचा विषय मार्गी काढा तुम्हाला डोक्यात घेऊन नसते दहा टक्के थोपवण्याच्या nah? नादात राहू नका धन्यवाद चला